नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ghatank आणि karani यावरील काही एक्झाम्पल्स, म्हणजेच त्या उदाहरणामध्ये सरळरूप कसं द्यायचं हे आपण पाहणार आहोत आणि तेही एकदम सोप्या ट्रिकने. बघा, एका सेकंदामध्ये तुम्ही असे आन्सर काढू शकाल. जेव्हा म्हणजे प्लस असेल तर काय करायचं, मायनस असेल तर काय करायचं किंवा मल्टिप्लिकेशन असेल तर काय करायचं, हे सर्व तुम्हाला मी टाईप शिकवणार आहे. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, कारण तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, इथं आपण काही उदाहरण घेतलेले आहेत, इथं आपण काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. तर बघा, वर्गमुळात 2 अधिक वर्गमुळात 2 अधिक वर्गमुळात 2, तर हे आपलं उदाहरण आहे. आता याला सॉल्व्ह कसं करायचं, याला सॉल्व्ह कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर बघा, इथे चिन्ह द्यायचं राहिलंय आपलं इन्फिनिटीचं. तर बघा, जर हे चिन्ह असेल तर हे उदाहरण आपण कसं लिहायचं ते आपण बघूया. बघा, एकदम सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आता इथं प्लस आहे, इथं काय आहे, प्लस केलेलं आहे. तर प्लस असेल तेव्हा काय करायचं, आता इथं प्रत्येक ठिकाणी 2 2 2 दिले, तर 2चे काय करायचं आपल्याला, 2चे फॅक्टर काढायचे, 2चे फॅक्टर काढायचे आणि असे फॅक्टर काढायचे की त्यामध्ये फक्त डिफरंट एकचा असला पाहिजे, त्यामधला फरक फक्त एकचा असला पाहिजे, असे फॅक्टर आपण निवडून काढायचे. आता बघा, 2ला 2नेच भाग जाऊ शकतो, म्हणजेच बे एक्के बे, बे एक्के बे, आणि याच्यामध्ये डिफरंट कितीचा आहे, फरक कितीचा आहे, तर फक्त एकचा फरक आहे. बघा, जेव्हा प्लस असू दे किंवा मायनस असू दे, फरक कितीचा पाहिजे, एकचा फरक पाहिजे याचे फॅक्टर काढताना. आता काय करायचं, जेव्हा बेरीज दिलेली असते तेव्हा जी मोठी संख्या आहे ते आपलं उत्तर असतं, म्हणजे 2 हे आपलं उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. बघा, इथे वर्गमुळात 2 संख्या दिलेली आहे आणि प्रत्येकाच्या मध्ये चिन्ह बेरजेचं दिले, त्यामुळे या 2चे आपण फॅक्टर काढले आणि जेव्हा फॅक्टर काढतो तेव्हा त्याच्यामध्ये अंतर कितीचं पाहिजे, फक्त एकचं अंतर पाहिजे. आणि मग त्यामध्ये जी मोठी संख्या असेल, जेव्हा प्लस असतं तेव्हा जी मोठी संख्या असते ते आपलं उत्तर असतं. लक्षात ठेवा, प्लस असेल तेव्हा बिग नंबर असतो आणि जेव्हा मायनस असतं ते पण आपण एक्झाम्पल पाहणार आहोत मायनसची, जेव्हा मायनस असतं तेव्हा स्मॉल नंबर असतो, हे लक्षात ठेवा. एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. आता आपण आणखीन काही एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. आता बघा, इथं आपलं चिन्ह द्यायचं राहिले प्लसचं प्रत्येक ठिकाणी.
बघा, इथं काय दिले आपण? वर्गमुळात 12 अधिक वर्गमुळात 12 अधिक वर्गमुळात 12. एकदम सोपं आहे. जसं आपण इकडं केलं तसं आपल्याला सेम इकडं करायचं आहे. अगोदर आपल्याला काय करायचे आहे की 12चे फॅक्टर काढून घ्यायचे आपल्याला. म्हणजे 12 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो ते आपल्याला काढायचंय, पण त्यातला फरक कितीचा पाहिजे? त्यातला फरक फक्त एकचा पाहिजे. आता बघा, आता इथं साइन दोन्ही 12 म्हणजे सहाने म्हणजे साइन दोन्ही 12 म्हणजे सहाने पण 12ला भाग जातो आणि बेने पण 12ला भाग जातो. पण यांच्यातलं अंतर किती आहे? तर यांच्यामध्ये जास्त अंतर आहे, यामध्ये 4चं अंतर पडतं, पण एवढं आपल्याला उपयोग नाही. तर अंतर कितीचं पाहिजे? अंतर एकचं पाहिजे. मग आपण चार त्रिकम 12 असं सुद्धा घेऊ शकतो, कारण यांच्यामध्ये फक्त अंतर एकच आहे. आता बघा, याचं उत्तर काय आहे? आता इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, त्यामुळे जी मोठी संख्या आहे ते आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे 4 याचं अँसर असणार आहे. किती सोपं आहे बघा. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे वर्गमुळात 72 अधिक वर्गमुळात 72 अधिक वर्गमुळात 72. तर बघा, इथं सुद्धा आपल्याला सेम तेच करायचं आहे जे आपण मागील दोन उदाहरणामध्ये केलं. आता आपल्याला काय करायचं आहे? 72चे अगोदर आपल्याला फॅक्टर काढायचे आहेत. म्हणजे 72 ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये येते, पण त्यातलं अंतर कितीचं पाहिजे? फक्त एकचं अंतर पाहिजे. मग अशा दोन संख्या कोणत्या? तर बघा, इथं आपण 9 8 72 असं सुद्धा घेऊ शकतो, कारण या दोन्हीतलं अंतर एकच आहे. त्यामुळे आपण 9 8 72 या दोन संख्या आपण निवडलेल्या आहेत. आणि इथं सगळीकडे प्लस प्लस चिन्ह आहे, त्यामुळे जी संख्या मोठी आहे ते आपलं उत्तर असणार आहे. बघा, आहे ना सोपी ट्रिक? तर तुम्हाला तुमच्या कोणत्याही परीक्षेला, कोणतीही परीक्षा असू दे, जेव्हा तुम्हाला त्या परीक्षेला असे एक्झाम्पल येतील तर एकदम पटकन तुम्ही ही एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहे. काहीही अवघड नाही, खूप सोपी सोपी ट्रिक आहे. आता बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे वर्गमुळात 110 अधिक वर्गमुळात 110 अधिक वर्गमुळात 110. आता आपल्याला इथं सुद्धा 110 चे फॅक्टर काढायचे आहेत. आता बघा, 110 ला कोणत्या संख्येने भाग जातो? तर बघा, 11 10 110, किंवा जर 10चा तुम्ही गुणाकार 11शी केला तरी पण 110 येणार आहे. या दोन्हीतलं अंतर कितीचं आहे? तर 1चं अंतर आहे. आता बघा, यामध्ये जी मोठी संख्या असेल ते आपलं उत्तर असणार आहे, कारण तुम्हाला सांगितलेलं आहे जेव्हा प्लस असतं, जेव्हा बेरीज असते, तेव्हा जी मोठी संख्या असते ते आपलं उत्तर असणार आहे. तर एकदम सोपी ट्रिक आहे. बघा, जेव्हा उदाहरणामध्ये बेरीज असते तेव्हा त्या संख्येचे तुम्ही असे फॅक्टर पाडा आणि त्यामध्ये जी मोठी संख्या असते ते तुमचं उत्तर असणार आहे. पण त्या फॅक्टरमधला जो डिफरन्स आहे तो एकचा पाहिजे फक्त.
बघा, एकदम सोपी ट्रिक आहे. आता आपण उदाहरणं ही बघितलेली आहेत प्लसची. आता आपण बघूया मायनसची एक्झाम्पल. बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे मायनसचं, म्हणजे जी एक्झाम्पल आपण मगाशी घेतली होती ती सेम आता इथं घेतलेली आहे. तर फक्त मायनस चिन्ह असेल तर कशी उदाहरण आपण सोडवायची ते आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. बघा, आता इथं आपण संख्या घेतलेली आहे वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 2. आता इथं चिन्ह आपण घेतलेलं आहे वजाचं, चिन्ह घेतलेलं आहे आपण वजाचं. तर आपल्याला इथं काही करायचं नाही, जे सेम मगाशी आपण प्रोसेस केली तीच इथं करायची आहे. या दोनचे आपण फॅक्टर पाडायचे आहेत. मगाशी काय फॅक्टर पाडले होते आपण? बे एके बे, म्हणजे या दोन्हीतलं अंतर एकच होतं. आणि तुम्हाला मगाशी मी सांगितलं होतं, जेव्हा प्लस असतं तेव्हा मोठी संख्या उत्तर येते आणि जेव्हा मायनस असतं तेव्हा छोटी संख्या उत्तर येतं. आता इथं मायनस आहे त्यामुळे जी संख्या छोटी आहे ते आपलं आन्सर येणार आहे. आहे की नाही? बघा, एकदम सोपी ट्रिक. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला मित्रांनो व्हिडिओला आणि कमेंट करून सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग आपण हे सुद्धा एक्झाम्पल सोडवूया एका सेकंदामध्ये. बघा, इथं आपण संख्या घेतलेली आहे वर्गमुळात 12 वजा वर्गमुळात 12 वजा वर्गमुळात 12. इथं पण आपल्याला काय करायचं आहे, अगोदर या 12चे फॅक्टर पाडून घ्यायचे. तर मगाशी आपण किती केलं होतं, चारित्रिकम 12 असं केलं होतं, म्हणजे या दोन्हीतला फरक फक्त एकचा होता. आता मायनस आहे त्यामुळं काय करायचंय, जी संख्या लहान आहे, जी संख्या लहान आहे ते आपलं आन्सर असणार आहे, ते आपलं उत्तर असणार आहे. तर बघा, आता याच्या पुढे जे चिन्ह असतं, जे चिन्ह इथं असतं ते असतं इन्फिनिटीचं. कोणतं चिन्ह असतं? ते चिन्ह असतं इन्फिनिटीचं. तर बघा, जेव्हा हे चिन्ह असतं तर तेव्हा ही ट्रिक आपल्याला ही उपयोगी पडते. आता बघा, आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा, आता इथं पण आपण सेम तीच एक्झाम्पल घेतलेले आहेत, फक्त चिन्ह मायनसचं घेतलेलं आहे. आता इथं पण आपल्याला तेच करायचंय. 72च्या अगोदर आपण फॅक्टर काढू. तर बघा, 8 9 72, यामध्ये फरक एकचा आहे. जी संख्या लहान असते मायनसला ते आपलं आन्सर असणार आहे. बघा, एकदम सोपं आहे. इथं पण आपण तेच घेतलं, वर्गमुळात 110 वजा वर्गमुळात 110 वजा वर्गमुळात 110. तर बघा, आता इथं सुद्धा आपल्याला 110चे आपण काय केलं होतं, मगाशी जे फॅक्टर पाडले होते ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. बघा, 11 आणि 10 110 मगाशी आपण केलं होतं, एकचा फरक आहे याच्यामध्ये आणि जी संख्या लहान आहे तेच आपलं आन्सर असणार आहे. तर एकदम सोपं आहे. आता बघा, हे झालं प्लस आणि मायनसचं. आता जर मल्टिप्लिकेशन असेल तर काय करायचं, एकदम सोपी ट्रिक आहे. बघा बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे मल्टिप्लिकेशनचं. आता बघा, इथं कोणतं चिन्ह नाही त्याच्यामुळे हे उदाहरण असतं मल्टिप्लिकेशनचं. बघा, इथं वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 असं 4 वेळा दिले.
एकदम सोपी ट्रिक आहे मल्टिप्लिकेशनची. जेव्हा इथं मल्टिप्लिकेशन असतं तेव्हा काहीच करायचं नाही, जी संख्या दिलेली असते तेच आपलं अँसर असतं. ते काही चिन्ह येणार नाही, जी संख्या दिलेली असते तेच आपलं अँसर असतं. इकडं पण सेम तेच करायचंय. वर्गमुळात 7, वर्गमुळात 7, वर्गमुळात 7, आपलं उत्तर काय असणार आहे? 7 असणार आहे. आणि इथं वर्गमुळात 4, वर्गमुळात 4, वर्गमुळात 4, इथं पण आपलं उत्तर बरोबर 4 असणार आहे. पण हे उत्तर कधी येतं? जेव्हा हे इन्फिनिटीचं चिन्ह असतं तेव्हा येतं. पण आता बघा, जर हे चिन्ह नसेल, जर इन्फिनिटीचं चिन्ह नसेल तर उदाहरण कसं लिहायचं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. जेव्हा इथं चिन्ह इन्फिनिटीचं चिन्ह हे चिन्ह नसतं तर तेव्हा उदाहरण कसं लिहायचं असतं ते आपण पाहणार आहोत. बघा, वर्गमुळात 5, वर्गमुळात 5, वर्गमुळात 5. आता हे एक्झाम्पल कसं लिहायचं ते आपण बघूया. आता जे 5 आहे ते 5 इथं लिहूया. इथं अशी मध्ये रेष मारायची. आता बघा काय करायचं आपल्याला. आता हे सगळं वर्गमूळ दिले आपल्याला, वर्गमूळ दिले त्यामुळे इथं आपण 2 घ्यायचं आहे. आणि या संख्या किती वेळा घेतलेल्या आहेत? 1, 2, 3 वेळा घेतले, त्यामुळे 2चा तिसरा घात असं वरती लिहायचं. आता इथं तिसरा घात घेतलाय, मग इथं येणार 2चा दुसरा घात प्लस 2चा पहिला घात प्लस 2चा शून्यावा घात. तीनदा संख्या आहे त्यामुळे आपण तीनदा इथं वरती लिहिलेलं आहे. 2चा तिसरा घात आहे त्याच्यामुळे त्याच्या अगोदरच्या ज्या संख्या असतात त्या आपण वरती लिहिल्या. आता काय करायचंय बघा, हे 5 आहे तसं. आता काय करायचं, 2चा शून्यावा घात म्हणजे किती, तर 1 येतो. 2चा शून्यावा घात म्हणजेच 1, 2चा पहिला घात म्हणजेच 2 आणि 2चा दुसरा घात म्हणजे 2चा वर्ग 4 असतो, बरोबर. आणि बघा 2चं घनमूळ काय असतं, म्हणजे 2चा तिसरा घात काय असतो, तर 8 असतो. 2चा तिसरा घात किती असतो, 8 असतो. आता आपण हे याचं फक्त अँसर काढूया. इकडं आपण याचं अँसर काढूया. बघा याची आपण पहिल्यांदा बेरीज करूया. 4 आणि 2 6 आणि हे 1 7, हे 5 इथं लिहायचं, 7 वरती लिहायचं आणि जे 8 आले ते इथं लिहायचं. तर अशा प्रकारे आपलं उत्तर येतं. जेव्हा इन्फिनिटीचं चिन्ह नसतं तेव्हा एक्झाम्पल असं लिहायचं असतं. एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे. काय केलं आपण, वर्गमुळात 5 असं संख्या 3 वेळा आहे त्यामुळे इथं आपण 5 लिहिलं. मग आता इथं वर्गमूळ आहे त्यामुळे आपण 2 लिहिलं आणि या संख्या किती वेळा घेतली तर 3दा घेतली, म्हणजे आपण तिसरा घात घेतला. जर इथे संख्या 4दा असते तर 2चा आपण चौथा घात घेतला असता. जर संख्या 5 असते तर आपण 2चा पाचवा घात घेतला असता. मग इथं आपण 2चा तिसरा घात घेतला आणि याच्या अगोदर काय येतं ते सगळं आपण इथं वरती मांडलं. म्हणजे 2चा तिसरा घातच्या अगोदर 2चा दुसरा घात, 2चा पहिला घात आणि 2चा शून्यावा घात हे आपण मांडलं आणि याला आपण सरळरूप दिलं, याची मांडणी आपण केली आणि याचं उत्तर काढलं. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया, म्हणजे तुम्हाला हे पटकन समजेल. तर बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे, हे तुम्हाला कळावं म्हणून आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. आता इथं सगळं घनमूळ दिले आपल्याला. इथं काय दिले? घनमूळ दिले, म्हणजे घनसंख्या दिलेली आहे. आता बघा, इथं काय करायचंय आपल्याला? अगोदर इथं 7 आहे, इथं 7 आहे, इथं 7 आहे, इथं 7 आहे. मगाशी आपल्याला वर्गमूळ दिलं होतं, आता आपल्याला घनमूळ दिले. इथं 7 लिहायचं अगोदर, रेष मारायची अशी मध्ये. आता बघा, इथं आपल्याला काय दिलंय? घनमूळ दिलंय, त्यामुळे इथं आपल्याला 3 लिहावं लागेल. आता संख्या किती वेळा घेतलेत? 1, 2, 3, 4 वेळा घेतलेत, त्यामुळे 3चा चौथा घात असं लिहायचं. 3चा चौथा घात असं लिहायचं. मगाशी वर्गमूळ दिलं होतं इथं, म्हणून आपण 2 घेतलं होतं. आता घन दिलंय, त्यामुळे इथं आपण 3 लिहिले. आता काय करायचं? 3चा चौथा घात आहे, मग इकडून आपण संख्या उतरत्या क्रमाने मांडायच्या आहेत. बघा, 3चा तिसरा घात प्लस 3चा दुसरा घात प्लस इथं 3चा पहिला येणार. बघा, 3चा तिसरा घात, 3चा दुसरा घात म्हणजेच वर्ग येणार 3चा, 3चा पहिला घात प्लस 3चा शून्यावा घात. बरोबर. आता आपण काय करूया, या संख्येला आपण व्यवस्थित भाग देऊया. आता हे 7 आहे तसं लिहायचं. इथं खाली बघा, आता 3चा चौथा घात सांगितले म्हणजे 3चा गुणाकार आपल्याला 4 वेळा करायचा आहे. किती वेळा करायचा आहे? 4 वेळा करायचा आहे. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक 81, ते इथं खाली लिहायचं. आता बघा, 3चा शून्यावा घात म्हणजे किती येणार? तर 1 येणार, प्लस 3चा पहिला घात म्हणजेच 3 येणार, प्लस 3चा दुसरा घात म्हणजेच 3चा वर्ग किती असणार? तर 3चा वर्ग 9 असणार आणि प्लस 3चा तिसरा घात म्हणजे 3चा घन किती असणार? तर 27 असणार. आता आपण काय करायचं, या संख्येची बेरीज करायची आणि आपलं उत्तर आपण पटकन काढायचं. बघा, आता आपण याचं उत्तर काढूया. 7 लिहायचं. आता बघा, हे 9 आणि 10 झाले, 10 हे 27 आणि 3 30 झाले, म्हणजे सगळे मिळून 40 झाले. 40 छेद 81 हे आपलं उत्तर आलेलं आहे. हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच 7.40 छेद 81 असं आपलं आन्सर आलेलं आहे. बघा, तुम्हाला तुमच्या एक्झामला जर अशी एक्झाम्पल आली तर तुम्ही त्याची आन्सर अशा प्रकारे लिहायची आहे. एकदम सोपं आहे. जर तुम्हाला नसेल समजलं तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, तुम्हाला हे पटकन समजेल. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, इथे आपण एक्झाम्पल घेतलेला आहे IFY बरोबर वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 3 बरोबर इन्फिनिटी आणि y बरोबर किती असं आपल्याला विचारलंय. म्हणजेच आपल्याला y काढायचं, याची किंमत आपल्याला काढायची आहे. तर आपण मगाशी काय केलं होतं, जेव्हा प्लस असतं तेव्हा आपण याचे फॅक्टर काढले होते आणि यापैकी जी मोठी संख्या असते ते आपलं उत्तर होत होतं. पण इथं आता 3 आहे, मग 3चे फॅक्टर काढायचे कसे? जर तुम्हाला असं एक्झाम्पल तुमच्या एक्झामला आला असेल तर बघा, जेव्हा एखाद्या संख्येचे फॅक्टर तुम्ही काढू शकत नाही, तुम्ही यातला डिफरंटच काढू शकत नाही, तर काय करायचं? आता 3चा डिफरंट तुम्ही काढू शकतच नाही, कारण 3 एके 3 होतं. मग याच्यामध्ये फरक काय एकचा आहे का? तर अजिबात नाही. याच्यामध्ये फरक एकचा आपण काढू शकत नाही. तर काय करायचं बघा, एकदम सोपं आहे. जेव्हा प्लस दिलेलं असतं तेव्हा संख्या पुढे मोजत जायच्या. जेव्हा प्लस असतं तेव्हा संख्या पुढे मोजत जायच्या, म्हणजे 4, 5, 6. आणि जेव्हा इथं मायनस चिन्ह असतं तेव्हा संख्या मागे मोजत जायच्या, म्हणजे 3च्या अगोदर 2, 1, 0 अशा प्रकारे. आता इथं प्लस दिलंय त्यामुळे काय करायचंय, ज्या संख्या आपण पुढच्या लिहिल्या 4, 5 आणि 6, आता आपण याचे सुद्धा फॅक्टर काढू शकतो. आता बघा, 4चे फॅक्टर जर आपण काढले तर बघा बे दोन्ही 4, माझ्यामध्ये फरक काय एकचा आहे का? तर नाहीये. किंवा 4 एकी 4 जरी आपण केलं तर त्याच्यामध्ये फरक एकचा राहत नाही. आता 5चा पण आपण फॅक्टर काढू शकत नाही, कारण 5ला आपण 5 एके 5 या संख्येने आपण भाग देऊ शकतो, पण याचे पण यामधला डिफरन्स एकचा आहे का? तर नाहीये. आता जर 6चे आपण फॅक्टर पाडले तर 3 दोन्ही 6 आपण काढू शकतो आणि या दोन्हीमध्ये फरक कितीचा आहे? तर फरक यामध्ये एकचा आहे. मग यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? तर 3 आहे आणि हेच आपलं आन्सर असणार आहे. पण हे लिहायचं कसं असतं, हे लिहायचं कसं असतं बघा, याचं उत्तर काढायचं कसं असतं, तुम्हाला एक्झामला तुमच्या याचे ऑप्शन वेगळे असतात, त्यामुळे याचं आन्सर कसं लिहायचं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, याचं आन्सर कसं लिहायचं असतं बघा, हे जे 2 आहे ते 2 लिहायचं, less than equal y and less than equal 3. तर अशा प्रकारे याचं आन्सर लिहायचं असतं. तुम्हाला तुमच्या एक्झामला म्हणजे ऑप्शन अशा प्रकारचेच येतात, त्यामुळे याचा आन्सर अशा प्रकारे येणार आहे 2 less than equal y less than equal 3. तर अशा प्रकारे याचं उत्तर आपण काढलेलं आहे. आता इथं जर मायनस चिन्ह असेल तर सेम आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे, फक्त पाठीमागे संख्या घ्यायच्या आहेत आणि फक्त यांची वजाबाकी करायची आहे आपल्याला, म्हणजे यांची सुद्धा फॅक्टर काढायचे आणि यामध्ये जी लहान संख्या असेल ते आपले आन्सर असणार आहे. तर अशा प्रकारे बघा आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे ghatank आणि karani. तर यावरची आपण काही सरळरूप देण्याचे एक्झाम्पल पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.